सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कृष्णा जितेंद्र बाविस्कर आहे. सन्मान्य व्यासपीठ आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जे काही ते दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर तो मुघलांचा बाप होता. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक होता गाव महाराष्ट्र त्याचं नाव आणि स्वराज्य ज्यांनी घडविला शिवराय त्यांचे नाव आणि स्वराज्य ज्यांनी घडविला शिवराय त्यांचे नाव, असे महान राजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मयूर जुलाल पाटील आहे. सन्माननीय व्यासपीठ आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. त्यांनी मराठ्यांच्या साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रितेश अरुण कोडी आहे. सन्मान्य व्यासपीठ आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे माझे विनंती. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव योगराज रवींद्र पाटील आहे. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपणार नाही आणि संपणारही नाही आमचा शिवबाचा दरारा, आमचा शिवबाचा दरारा. सन्मान्य व्यासपीठ आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज बद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज एकोणीस.
फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक होतं गाव महाराष्ट्र त्याचं नाव, एक होतं गाव महाराष्ट्र त्याचं नाव, स्वराज्य आणि स्वराज्य त्यांनी घडवला शिवराय त्याचं नाव, आणि स्वराज्य त्या घडवला शिवराय त्याचं नाव. अशा महान राजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 शिवराय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तन्मय मनोहर पाटील आहे. आज एकोणावीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे आईचे नाव जिजाबाई असे होते व त्यांचे वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्यातील स्थापना केली होती.
राज्याची
छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूरवीर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जगदीश बसव पाटील. आज एकोणावीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांचे वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. त्यांनी मराठा सैन्याची घोषणा केली आणि छत्रपती शिवाजी महाराज एक एक शूर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनुश्री राजकुमार, इयत्ता चौथी शिकते. आज एकोणावीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत जातो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती.
साम्राज्याची
छत्रपती शिवाजी महाराज शूरवीर आणि आदर्श राजा होते.
आदर्शे राजा होते.
छत्रपती शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रतीक्षा संजय कोळी. मी इयत्ता चौथीत शिकते. सन्माननीय व्यासपीठ आणि विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपल्यासमोर काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले असे होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती.
साम्राज्याची
सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज.
जय जिजाऊ. जय शिवराय.